आणि संपत आमचे मित्रोकेट साजीत शाह तर मी परिचय देतो माझं नाव ऍडव्होकेट वाजिद खान बिडकर माझे परम मित्र एडव्होकेट साजिद शाह आज पुण्यात स्वारगेट येथे जे प्रकरण घडलेलं आहे त्या संदर्भात ही प्रेस कॉन्फरन्स आहे न्यायदेवतेवर व पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्ण विश्वास आहे आज जी ही प्रेस कॉन्फरन्स घेतली जात आहे त्यामध्ये आरोपीचे भाऊ या ठिकाणी बसलेले आहेत मला असं वाटतं त्यांचा मास्क काढावा अशी विनंती करू नका त्यांचा मास्क तसाच राहू द्या अशी आमची विनंती आहे कारण की काय आहे ही प्रेस कॉन्फरन्स घेण्या पाठीमागची पार्श्वभूमी जी आहे ती संरक्षण आहे म्हणजे आरोपीने काय केलं नाही केलं ते कोर्ट ठरवेल आज मला सुद्धा माझे जे मित्र आहेत हे साजिद शाह शा, यांना सुद्धा म्हणजे तुम्ही जर बघितलं जे रील चालू आहेत व्हायरल चालू आहेत आम्हाला स्वतःला पोलीस प्रोटेक्शनची आवश्यकता भासू लागलेली बॅड कॉमेंट घाण कॉमेंट चालू आहेत म्हणजे रेप केस वकिलांनी के लढायची का नाही लढायची हा प्रश्न चिन्ह निर्माण होण्यासारखा आहे पाच लोक उठतात फोन करतात त्रास देत आहेत तर हे सगळं चाललेलं असताना जे ट्रोलिंग होते जे सोशल मीडियाचे इन्फोशन आहे जे कमेंट करतात त्यांच्यामुळे आम्हाला किती त्रास होतो ह्यांना किती त्रास झाला आहे यासाठी ही कॉन्फरन्स आहे जे काही सत्यता आहे हे सांगतील आरोपीचे भाऊ आपण सांगावं अशी विनंती आहे बोला माईक लावून बोला स्वारगेट बलात्कार प्रकरणी त्याच्या आधी तो कोलटेकडी मार्केट या दोन भाजीपाल्याचा भाजीपाला व्यवसाय करतो तो तो विकून येत असताना स्वारगेट मागे गौरव खोला येत असताना सतर प्रकार घडला त्याच्यानंतर प्रकार घडला त्याच्यानंतर जे काही प्रकरण झालं त्याची अंतिम चौकशी हवी होती पोलीस यंत्रणे पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे न्यायदेवतेवर पण पूर्ण विश्वास आहे जी ज्या महिलेसोबत जी घटना घडली त्या व्यक्तीला पण पूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे जो काही ह्या गोष्टी नंतर जो काही कोर्ट निकाल देईल तो आम्हाला मान्य आहे पण ह्या प्रकरणाची सफल चौकशी आहे पहिला पाहिजे सखोल चौकशी को नंतर कोर्टाने त्यांना अशीची शिक्षा जरी दिली तरी पण ती आम्हाला मान्य हे आम्हाला अजिबात वाईट वाटणार नाही पण सखोल चौकशी व्हावी ही घटना खरंच सत्य आहे की नाही मीडियाने तीन दिवस फक्त नाण्याची एकच बाजू दाखवली तर आता चौकशी नंतर मीडियाने दुसरी नाण्याची दुसरी बाजू पण दाखवावी जो काही व्यवस्थित तपास करून जे काही बाजू तपास तपास मागणी आहे म्हणजे आज जे काही लोक सोशल मीडियावर मीडिया ट्रायल चालवत आहेत काही लोक आणि असं म्हणणार नाही पण बऱ्याच प्रकारे मदत केली चांगली बाजू सुद्धा आणलेली आहे तर त्यांचं तेच म्हणणे आज इथे जे बसलेले आहेत त्यांचं असं म्हणणे की लोकांनी आपली मतं न मांडला हे सगळं न्याय यंत्रणेवर न्याय देतून सोडून द्यावं पोलिस यंत्रणेवर सोडून द्यावा असं आमचं यांचं म्हणणं आहे म्हणजे यांना जो के तुम्ही केलंच असेल गावात त्रास या गोष्टीसाठी ते आपल्या समोर आले गावातल्या लोकांचा आमच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे आम आमच्या जवळ आमच्याशी संपर्क ठेवण्याची गावातल्या लोकांच्या अजिबात इच्छा नाहीये

तो जरी भाऊ जरी असला तो तो रुपये असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे हो तो घरी आला होता पण आमचं काही बोलणं झालेलं नाही तो घरी आलेला होता पण त्याच्या पाठी मगच्या गुन्ह्यांमुळे त्याचं नाव थोडस बदनाम झालं फारस काही मी त्याच्यासोबत बोलत नाही पैशाचं माझं स्टेटमेंट कुठेही मला मेड्यान दाखवावं माझं स्टेटमेंट पैसे स्टेटमेंट माझं नाहीये गुगल ते माझ्या खात्यावर आणि सांगतो सकाळी सुद्धा एका फोन आला सकाळी काय नाही असं झालं ते तो अक्षरशः तो दारूपी बोलत होता तर ते चार सांगतोय की काय वाटतंय की सगळ्या गोष्टींच्या ह्याच्यासाठी मग हे आहे आणि कोर्टात मी जे काही बोललो आहे किंवा जे काय आहे तो पुढं तपासाचा भाग आणि आता आरोपीशी जे काही बोलणं झालेलं असेल ते जर ते तो वारा वारा तो मी इथं सांगितलं तर तो पुरावर नष्ट आज फक्त इथे जे आहे मी आणि आमची दोघांची कॉन्फरन्स नाही आहे तर आमची म्हणणं आहे की आम्ही तर तुमच्या समोरच उपलब्ध आहोत इव्हन तो आमचा असा सुद्धा प्रयत्न चालू आहे की आरोपीची जी बायको आहे ते स्वतः प्रेस कॉन्फरन्ससाठी आमचं हे अजून चर्चा वगैरे बोलला असून चालू आहे तर मला असं म्हणायचंय की बघा मी तर तुमच्या समोरच आहे माझे मित्र पण मग इथं समोरच आहे परंतु तुम्हाला आता हे जी दोन लोक दिसत आहेत ह्यांच्यावर फोकस केलं तुमचा अजून प्रेश मिळतील

त्याच्यानंतर दुपारي 1 च्या दरम्यान तो बाहेर पडला गावकारांकडून त्याच्याशी عاوز बोलले आणि की एकदम हिन वाग्नूच मिळते त्यानंतर हे व्यवस्थित होईल असं वाटत नाही आम्हाला तो जाहीर ज्यावेळेस मी सीसीटीव्ही पाहिले त्याच्यानंतर माझ्या पण असं लक्षात आलं की हे प्रकरण वेगळं पण असू शकतं मी बोलत नव्हतो म्हणजे फारस काही बोलत नव्हतो फारच बोलत नव्हतो असं नाहीये जर ज्यावेळेस तो आपला कोणी व्यक्ती दुश्मन असो किंवा भाऊ असो जर त्याची बाजू सत्याची जर असेल तर ती उचलायला हवी म्हणजे नाही तसं नाही पण अजून न्यायालयीन कोर्टाने तपास निकाल दिलेला नाही आता तुम्ही बाजू घेतला नाही त्याला फसवलंय कसं फसवलंय जे फसवलंय ते तपास यंत्रणा समोर आणून मी असं कुठलंही स्टेटमेंट त्यांच्या दिवशी दिलेलं नाही माझे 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 दाखवा हा एवढ मी एवढं सांगू शकतो की त्यांच्या हक्कामध्ये जे झालंय ते समतीने जे आरोपीने मला सांगितलं तेच मी कोर्टासमोर तोच मुद्दा मांडला होता

मी घेताना आत्ताच बोलतोय की मी काही नेतेवर विश्वास ठेवून आहे आहे आता फक्त ह्या कॉन्फरन्स मध्ये आता जो टॉपिक आहे तो हाच आहे की जे त्याचे घरचे आहेत त्यांना होणारा त्रास आणि मला आणि माझ्या मित्रांना होणारा त्रास आम्हाला कंटिन्यू मला तर भरत फार फोन चालू आहे मी कोटली करायची नाही सॅटल करायचा असा आणि त्यासाठी आम्ही सीपी साहेबांना हे सुद्धा दिले की पत्र दिले बाबा आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्या या प्रकारे मी सांगतो ना ठीक आहे बोला माझ्या आई वडील माझ्या भावाची बायको प्रचंड मानसिक धक्क्यात आहे आणि कुणी गावकरी नातेवाईक शेजारी आमच्याशी कुठलाही संबंध ठेवण्यास तयार नाही

एकदा केलाय पण दोन महिने तीन महिने गुन्हा आज नाही अजिबात त्याला एकदा एकदा गुन्ह्या त्याला उचललं दोन घेतले आणि अजून चोरीचे मिळालेले नाही गुन्हे की हाच होता आणि एकदा गुन्ह्यातून खूप कसं झालाय जे लेडीज आहे ते पूर्णपणे समोर की व्यक्ती नव्हती ती चोरी करण्याची असं मी मान्य सांगितले

बोलाय ना मी जे तुम्हाला येईल कळवलं आम्ही काही आहे सोशल सोशल मीडियावर सोशल मीडिया समजतो एकदम बरोबर आरोप करताय की मुलगी त्याला का काही वेळेस दाखवले ना सोशल मीडियावर किती सोशल मीडियाचा पुरावा मान्य होतो काही काय ते न्यायालय समजावतात सोशल मीडिया सीसीटीव्ही दाखवा सगळ्या चॅनलला दाखवलं काही चॅनलला ते सीसीटीव्ही दाखवलेलं नाही काही चॅनलला दाखवलेले आऊती जाकोड रोडाणी वापरलेली फक्त तेच मत आहे तुम्हाला एक आय चॅनलला ती गुल्ली बस मध्ये दाखवलेली दाखवतो है ना ब सगळे मध्ये पण इते अलाउंस पण त्यांना तो आगी तो मला फायदा आता नाही है जाम दे क्रिएटर्स ओडी आउटिस सोबत तुमचं आणि बेटाची माहिती देणार आहोत आऊती जाकोड तुम्हाला तुमचा बेनिफिटिंग प्रोत्साहन काय पुरावे तुम्ही पुरावे आम्हाला द्या आता या ठिकाणी मला उत्तर देता येतं त्यांनी दिलेलं आहे तो आता पुढचा भाग आहे प्रेसचा जो वेळ आहे तो संपत आलेला आहे त्यामुळे प्रश्न आपण विचारले आणि आपण फक्त संरक्षण आणि जे काही सोशल मीडियावर लोकांनी ते चालू नये पोलीस यंत्रणा आणि न्याय देवतेवर आमचा विश्वास होता आहे आणि नाही त्यामुळे आमची मागणी आहे की जे लोक आहेत त्यांनी ते चालू आता सदरचे प्रकरण जे आहे ते न्याय प्रविष्ट आहे त्याच्यावर आम्ही काही बोलू शकत नाही फक्त आमचं एवढं म्हणणं आहे आणि आज आजच्या प्रेस कॉन्फरन्सचा पण तो एक मुद्दा आहे की आम्हाला ज्या प्रकारे सोशल मीडियावरती प्रतिक्रिया येतात आमच्या विरोधात ते चुकीचे आहे आम्ही आमची कायदेशीर बाजू मांडण्याचा आम्हाला वकिलांना अधिकार आहे आणि राहिल्या गोष्टी त्याला शिक्षा मिळण्याचे जर त्याने काही चुकीचं केलं असेल तर त्याला शिक्षा मिळावी ज्यांना एक चुकीचे केलं असेल ते पण कोटासह सत्य येणारच आहे म्हणून आम्ही आज रोजी माननीय पोलिस आयुक्त साहेबांना लेखी निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये आम्ही सगळे मुद्दे मांडलेले आहेत की आम्हाला सदरचे केस लढता वेळी आम्हाला पोलीस संरक्षण पुरवण्यात यावे जेणेकरून आम्हाला पण आमचं संरक्षण व्हावं ही आमची माननीय पोलीस साहेबांना आयुक्त साहेबांना विनंती सगळं सगळं अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका होत आहे आम्ही फक्त आमचं कर्तव्य बघा शेवटी हे प्रकरण नाही प्रविष्ट आहे जे आरोपीने सांगितले तेच बाजू आम्ही मांडली असं असं आम्ही एक्स्ट्रा हा नाही अजून वकील आहेत दोघच नाही नाहीयेत अजून पण दुसरे वकील पण आहेत त्यांनी काय त्यांची भूमिका मांडली माध्यमांसमोर त्याबद्दल आम्हाला माहित नाही पण आमची जी भूमिका आहे ती आम्ही कष्ट केली आमचे त्यांची उत्तर द्या तुम्ही त्यांना करू द्या एडवोकेट वाजित खान साहेब आणि ऍडव्होकेटे सुमित कोटे साहेब आहे आहे कॉपी सगळ्यांना आम्ही देतो माझे मित्र देतो

नाही करू शकत नाही कारण आज तो विषयच नाही नाही आज या ठिकाणी आम्ही आता किती वेळच नाही मला उत्तर द्यायला खूप आवडत नाही आज आमची कॉन्फॉनसाठी आज मी पण बोललो की त्याचा भाऊ आरोपीचा भाऊ या ठिकाणी आलेला आहे त्यांना काय अडचण आहे आपल्याला काय अडचण आहे आम्ही सांगितलं आणि सर एखादी केस लढताना म्हणजे मी वकील आहे मी ती केस तसा आज मला प्रश्न विचारताय मी थोडंफार बोलावलो किंवा त्याचं कारण काय की मला एक दबाव चार लोक ओबर मारतील होते अक्षरशः मारून टाकेल घरी भाजी आणायला निघावेत तर तो त्यांचा वकील अशा ज्या थ्रेटनिंग आहेत सर वकील केस लढताना तो फ्री माहिती करायची सर मी सांगतो तो नीच कसा त्याला वकील मिळू शकतो मग दुसऱ्यांना काय मी नीच कसा मध्ये का त्याला वकील म्हणू शकतो पण याला वकील काय आहे जसं तुम्ही पत्रकार आहे आम्ही तुमच्याकडे आहोत तुम्ही आमची बाजू मांडतात त्या त्याची बाजू मांडतात तुम्ही काय करता भेदभाव करत नाही मग तुम्ही मला भेदभाव करायला का लावताय ना की नाही मी याची केस घ्यायची मी आम्ही माझ्या शादीशा शाह आम्ही त्यांची केस घ्यायची नाही असं तुम्ही का करताय माझं ते म्हणून आमचं म्हणणं आहे सर आम्हाला केस जाताना फ्री माइंड करू द्या न्याय देवता सक्षम आहे भारतीय न्याय देवता एवढी सक्षम आहे ती ठरवेल काय पुढं होता ती काही गोष्टीमध्ये गेली नाही गेली ह्या माणसानं जिथे केलं नाही केलं

पुलिस जी तो वाला एकटा आहे नंतर काय विचारपूस केली तो कुठा असेल आणि कुठे मिळणार आहे ओ हेलो शिंदे नावाचे होते जी अधिकृत कुठं आहे त्यांचा आवाज जातय त्यांचा आधी एक कंपनीचा त्यांनी पण त्यांचे नाव सांगा खाली सब चालू आहे कोण ना खेदो ब शिंदे

तरी लग्न हे काम आहे जो आरोपी आहे त्याची बाजू मांडणं का आहे मी कुठल्याही वकिला नाव ठेवलं आला नाही पाहिजे त्यांनी काय सांगितलं बाहेर मुद्दे काय मांडले साडेसात त्याचं उत्तर ते देतील त्याचं उत्तर नाही कोर्टात केलेलं नाही हजार ते त्यांनी काय यांचे मत होते त्यांचे याबद्दल कुठलेही चर्चा झाले नाहीये आणि जे आम्ही आर्ग्युमेंट केलं ते आम्ही मानतो दिवसात त्याच्याबद्दल मी काय बोलू शकत नाही तेच म्हटलं या प्रश्नाचं उत्तर त्यांनाच विचारवानं सरांना विचारावं अशी नम्र विनंती नम्र विनंती हा प्रश्न त्याचा आहे त्याला विचारावं समन्वय आहे असल्यामुळे चांगला वकील म्हटलं मी कुठं म्हटलं की चांगलेच आहे कुठलाही वकील चांगला असतो प्रत्येक वकील हा चांगला आहे त्याचं उत्तर त्याचं जे काय असेल ते आम्ही जे काय ठरवलं असेल ते त्याचं उत्तर द्या

सांगता येत नाही कारण सुरक्षेचा जो भाग आहे बोल बोलू सर पहिल्या तारखेच्या दिवशी पण ज्या दिवशी त्या दिवशी पण न्यूज पण व्हायरल झाली होती की त्याला वर आणणार सुरक्षेच्या कारण असतो पण नंतर परत त्याला फिजिकली आणलंय तर ता बारा तारखेला त्याला फिजिकली आणता आता वर आणता हे आता ते आपण सांगू शकत नाही आमचा तुमचा नवीन नाही काहीच नाही आता नाही पण एवढाच आहे की जगू द्या जगा हे मॅटर आम्हाला फ्री माइंड चालू द्या सुरक्षेच्या संदर्भात अहो एवढंच कशाला बाईक तुला भाजीला घेऊन गेला ती म्हणते मी नाही तुझ्यासोबत जा तर तुझ्या आपण तेवढंच थँक्यू धन्यवाद